भजे काढायचेच आहे, पहिले भजीची तयारी तर करावी लागेल ना. हाव ना, कळत नाही तुले. पाण्याला सुरुवात झाली. कसे झाले? एक नंबर झाले म्हणते. नमस्कार मित्रांनो, तर दुपारची वेळ झालेली आहे आणि आभाळ आलेला आहे. विचार आला की आज मस्तपैकी भात आणि भजे करावं, काहीतरी खाण्याचा विचार झाला आणि आभाळ आलं, पाण्यामध्ये भात भजे खाण्याची फार इच्छा होते. तर ननदबाई म्हणल्या आजच्या आज मी बनवणार, तर ननदबाई बनवणार आहे भात आणि भजेची रेसिपी. तर नक्की पूर्ण बघा. हे भातासाठी त्यांनी पाणी घेतलेलं आहे गंजामध्ये, तर आता ते चुलीवरती ठेवणार. हे बघा, तर आपली चूल हे थोडीशी विजत आहे, तर त्यात व्यवस्थित जाळ लागलेला नाही. तर चुलीला काही बटन नसते की फिरवला कमी जास्त झाला ते आपल्याला लावावं लागतं, पण चव सुद्धा भन्नाट लागते कोणत्याही पदार्थाची. तर भातासाठी पाणी ठेवलेलं आहे बघा उन्हाळीसाठी, त्याच्यामध्ये मग तांदूळ आपल्याला टाकून द्यायचे उकडी आली म्हणजे. तर आज ननदबाईच्या हस्ते होणार आहे भात आणि भजे, तर नक्की पूर्ण रेसिपी बघा आणि कशी वाटली मला सांगा. पहिले चूल पेटत आहे, थांबा. तर पाण्याला उन्हाळी आलेली आहे, हे तुम्ही बघून घ्या. आणि आपले तांदूळ हे पाण्यात भिजत ठेवले अर्धा घंटा. आणि आता याच्यामध्ये कोण बाई कसं करता सांगून द्या. तर स्पेशली ननदबाईच्या हस्ते आज भात भजीची रेसिपी होणार आहे.
आता भातासारखा भात.
दुपारची वेळ आहे आणि पाणी येणारच बहुतेक, लवकर लवकर करावं लागते. मीठ चवीप्रमाणे. <laughs> आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तर तांदूळ किती घेतले आहे?
2 ग्लास, 4 ग्लास.
2 ग्लास पाणी. तर 2 ग्लास तांदळाला 4 ग्लास पाणी घ्यायचं. भात व्यवस्थित शिजून ते तांदूळ याच्यात टाकून घ्यायचे. लाईन गेली, लाईन येणं जाणंच करत आहे आभाळामुळं. खेड्यामधली लाईन काही राहत नाही, शहरामधली काही जात नाही, है ना.
तर आपली चूल कशी वाटली सांगा मला. सासूबाईंनी टाकून दिली है ना, मस्त आहे, मला तर आवडली. कोण तुम्हाला येते चूल टाकता?
नाही.
मला नाही येत.
चूल टाकायचं काम.
चूल टाकायचं कामच नाही आहे, पण मला काय वाटलं की दाखव सगळ्यांना की चुलीवर कसं चव कशी लागते म्हणून. Chulivarchi chav मस्त लागते पण है ना कोणत्याही पदार्थाची. अबाय गरजू राहिला, आपण भात भजे खाऊ.
काढून घेतो ते.
हे व्यवस्थित फिरून घ्यायचं आणि नंतर मग झाकून ठेवायचं. आमच्या दुसऱ्या ननंदबाई आल्या भात भजे खासान. पाण्याचा मोसम आहे, रेसिपी मस्त चालू आहे आमची. हे बघ यांच्या हस्ते चालू आहे. <laughs> चलून जाईल, चलून जाईल, जसं असलं तसं.
लाल मिरची आहे, ठीक आहे. हे बघा, भात आणि भजे खाण्यासाठी आलेले आहेत. हे माझी काकू आहे. आता नाही बोलत.
बाळा तू भजे खासान? अरे भजे खाशील तू? खाशील तू? तुला आवडते? हो म्हणते. तर त्यांना सांग, मामांना सांग, मामांना. पळाला. तर कांदा भजे बनवणार आहे, मस्त कांदा चिरून घेतो त्यासोबत खायला. भजे काढायचेच आहे, पहिले भजेची तयारी तर करावं लागेल ना. हाव ना, कळत नाही तुले. त्यांना सांग. आत्या गेला.
भजे खाता का तू? भात भजे. ते काय लावलं ता? हाय म्हण, हाय म्हण, हाय हाय. या म्हणा भजे जेवाले, खाले या.
तर हे बेसन चक्कीतून दळून आणलेलं आहे घरच्या डाळीचं. तर पहिले गाळून घेतात ते व्यवस्थित. कोमलबाई तुम्ही बोलला वा
गाळून घेतो नंतर बोलतो.
ते नंतर बोलतो म्हणते, पहिले गाळून घेतो म्हणते. त्याच्यात काही निघते का ते पाहायचं पहिले. काहीच नाही आहे, पण गाळा लागते. हो
वहिनी आणली का डाळ वरची काढून?
थांबा, डाळ आणतो मी काढून.
केलं म्हणते वाढल्याचं. हो.
<laughs> पाण्याला सुरुवात झाली.
अरे तर हे बघा पाणी उघडलेलं आहे आणि पूर्ण ओलं ओलं झालेलं आहे. तर भात तर झालेला आहे, भजे राहिलेला आहे. तर आता भजे काढत आहे. हे बघा आणलं आता ते खाली बोंद्रीचं कट्ट टाकलं, पूर्ण ओलं झालं, चूल पूर्ण पेटवा लागते. हे पा लेकरं भातच खाऊन राहिले.
हे भात
तर भात आपला मस्त शिजून तर हे बघा कसा मोकळा फडफड झालेला आहे. तर आता
कायचे माय पाणी आलं ना.
लेकरं भजे राहिले आणि भातच खाऊ राहिला, कारण की पाण्याच्या ना भजे काढायचे. आता काढते मस्तपैकी. तर पहिले भज्याचं भिजून घेतात हे, नंतर चूल पेटवते. तर हे काय ननंदबाई सांगा सांगा तुम्ही.
अजवाईन म्हणते याला, आहे ना?
अजवाईन ओवा आपल्या भाषेत सांगा समजते. तर आमच्या इकडे ओवा म्हणते, तुमच्या इकडे अजवाईन म्हणत असशील. तर ओवा टाकून घ्यायचा का ओवा,
दोन साधारण कांदे,
2 कांदे,
मिरची,
मिरची, भज्यात तर मिरची पाहिजेच है ना हो?
हो,
हे कढीपत्ता,
कढीपत्ता, पालक,
पालक, पालकीने भजे एक नंबर लागतात. तुम्ही पालक टाका
माय आहे.
भज्यामध्ये
हे समा उंचा कसा
येईल. आणि हा संभार थोडासा संभार उन्हाळ्याच्या ना आला आणि पूर्ण गेला तो कोमात, पुन्हा टाकलाय, निघायचा आहे.
मीठ चवीनुसार,
चवीप्रमाणे मीठ.
हळद टाकायची नाही, हळदीनं लालसर येते.
तर हळद टाकायची नाही भज्यामध्ये म्हणते,
तसेच पिवळे येते ते, तसेच बेसन घरचं आहे ना बेसन.
तसेच भजे पिवळे येते, हळदीनं लालसर येते, त्यामुळे हळद टाकायची नाही. ते असं आता पाणी टाकून टाकून भिजवायचं, थोडं थोडं पाणी टाकून टाकून. सगळे मंडळी बसले बाहेर बघा, भज्याची वाट पाहू राहिले. हे पा, ते तर बिना भाताचेच भजे खाऊन राहिले, म्हणजे बिना भज्याचे भात खाऊन राहिले. हे पा हे पा किटू तुझा भजा काढला नाही आहे ना?
बनव म्हणा पटकन.
बनवताय आत्या, बनवताय. तू खाशील ना?
हो म्हण.
खातो म्हणते. हो हो, थांब थांब.
जरासं मुरू दे, चुलतो पण मुरू दे.
मग
10 मिनिटं ठेवायचं म्हणा.
होत्या
काय झालं?
खाल्ल्याच नाही म्हटलं, पण ओपता कुठं म्हटलं इथं.
आता खाशील नाही का मग?
एका नाही खातो मी.
हम्म?
असं पाणी टाकून 5 मिनिटं भिजू, चूल पेटेपर्यंतच, जास्त नाही भिजू टाकत ते मुरते.
5 मिनिटं 10 मिनिटं. हा, तेल गिल तपेपर्यंत मुरते ते.
हो, तर आता चूल पेटून घेते. पाण्यानं सगळं वांदा केला आहे ना हो, मस्त चूल पेटली होती. तर चूल आपली पेटलेली आहे आणि ठेवलेली आहे कढई चुलीवरती आणि तेल तापायचं आहे.
तेल
तर बेसन हे पा भिजून ठेवलेलं आहे, झारा घेऊन ठेवलेला आहे, कोपर पण, आणि फक्त तेल तापण्याची वाट पाहतो.
गरम सोडा नाही तर गरम तेल टाकायचं.
हा सोडा खार नाही आहे सध्याशी, घरी संपला आहे आणि दुकानात जायला कोणीच नाही आहे इथं, त्यामुळे तेल तापलं की त्याच्यामध्ये थोडं टाकायचं सोड्यासारखाच, भजा मग फुलणार.
हो का?
तर हे बघा तेल तापलेलं याच्यात टाकून घ्यायचं,
13 आणि 2 किलो माधुरी नेलती, आपल्या ही नेलती 2 15 आणि
असं व्यवस्थित भिजून घ्यायचं. मग
3,500.
बोलवे तेल तापलं,
हा, बघतो ना. तर तेल तपलेलं आहे, याच्यात टाकून घेतो थोडंसं.
थोडंसं त्याच्यामध्ये तपलेलं तेल टाकायचं म्हणते, त्यांना क्रिस्पी भजा येतो है ना. त्यांनीच मला सांगितलं आहे, मी सांगू राहील तुम्हाला टिप बाय टिप. ननदबाईच्या मी वापरत असतो काही ना काही. ननदबाई तुम्ही कुठून शिकले, आईपासून की सासूबाईपासून?
आई
आईपासून. मी सासूबाईपासून शिकली.
मी कोणापासून नाही शिकले, आईपासून मी नाही, सासूबाईपासून नाही.
<laughs>
कोणाला राग नको कोणाला.
बरं आहे बरं आहे, हो स्वतः शिकल्या.
मी स्वतः शिकले.
तर हे बघा असे भजे टाकायचे कढईमध्ये. तर असे छोटे छोटे भजे काढायचे, मस्त क्रिस्पी क्रिस्पी येतात. जास्त आकाराने मोठे घेतले तर ते चांगले नाही लागत, मला तर आवडत नाही. तर मी पण छोटे छोटेच काढते, ननदबाई पण मस्त छोटे छोटेच काढते. हे बघा, हे बघा हळद टाकली नाही तर कलर किती छान दिसतो. हळद जर टाकली तुम्ही तर कलर लालसर मारेन तुमच्या भज्याचा. हॉटेलमध्ये काढतात तर ते हळदचा वापर करत नाही. कशाचे?
कच्च्या केळाची भाजी करायची,
कच्च्या केळाची भाजी तुम्हाला येते?
रेसिपी टाकायची रेसिपी.
तुम्हाला येते?
हा,
तर मित्रांनो बघा यांना येते म्हणजे तुम्हाला हा बघायची असेल तर सांगा, मी उद्याच केळा आणा लावते येईल करसान ना?
मी गावाच्या हा,
ओके ओके, तर उद्याच सांगते कच्च्या केळाची भाजी.
कच्च्या केळाची दाखवले ना व्हिडिओ, तुम्ही बोलले नाही.
भजी काढून.
तर भज्याचा घाणा एक निघालेला आहे बघा, मस्तपैकी kanda bhaji.
मंडळी वावरातून यायचे.
आणि दुसरा टाकणं झालं आहे दुसरा घाणा. असं घ्यायचं, असं रप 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 टाकायचं हाताने, है ना जी. तर बघा <laughs> ननदबाई आमच्या भारी आहे, पण आम्हाला मस्त आज भजे आणि भात खाऊ घालतो म्हणते.
आता टाकत असते ना, पाणी टाकलं.
कसं लय वेळा करतात मांडे भाकरी, आम्हाला ते येत नाही पण त्याला येते आणि ते करून बी देते. मी दाखवलेलं आहे त्यांच्या व्हिडिओ, तुम्हाला माहीत आहे. मांडे तर लय मस्त करतात त्या, आणि चैतीच्या पोळ्या पण येतात त्यांना, हाय ना जी.
आज करत होती पण आंबेच नाही.
पण आंबेच नाही आणले विकत, आम्ही मग चैतीच्या पोळ्या कॅन्सल केल्या.
चैतीच्या पोळीला करायचं गॅस बाहेर नाही, चुलीवर.
चुलीवर पण होते चैतीच्या पोळ्या.
मी करत असतो माझ्या घरी.
करत असता, मी पण केल्या एक वेळ. रसासोबत मस्त लागते.
जेव्हा मला मांडे येत नव्हते तेव्हा मी चवीच्या पोळ्याच करत माझ्या घरी.
माझ्या त्याला चैतीच्या पोळ्याच नाही भेटल्या खायला, मग त्याला वाटलं काय देऊ.
तर आता मी भात आणि भजेचं ताट वाढलेलं आहे, हे बघा मस्त. तर असा भजा घ्यायचा, असा चुरायचा त्याच्यामध्ये, जबरदस्त झालेला आहे. एक वेळा करून बघा, पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये खायला मजाच येते. मस्त झालेला आहे. एक वेळ रेसिपी ट्राय करा, मग तुम्हाला समजणार. सुपर. चला आता मी बोलत नाही, पटपट खाऊन घेतो.